नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. एक सोसायटी आहे, आपण पाहू शकता लहान थोर सर्व या ठिकाणी अगदी रंगबेरंगी झालेत, म्हणजे कळूनच येत ना कोण आहे. तर आपले सोसायटीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार, ओळख सांगावी आपली.
अ, माझं नाव विकास देशमुख आहे.
बरं.
अ, मी क्रिश आनंद सोसायटीमध्ये राहतो, मस्करनीस कॉलनी टूमध्ये.
बरं बरं.
तर अ, या कॉलनीमध्ये आम्ही येऊन जवळपास तीन वर्ष झाले जवळपास.
बरं.
तर इथं आम्ही प्रत्येकजण जे आहेत, आम्ही सर्व महिला असतील, पुरुष असतील, सर्व एक नातेवाईकासारखं एक जवळचे सगळे नागरिक म्हणून आम्ही एकत्र राहतो व प्रत्येक सण जसं होळी असेल, गुढीपाडवा असेल, दिवाळी असेल, प्रत्येक सण आम्ही एकत्र मिळून साजरे करतो. आणि हे साजरा करत असताना एकदम तो आनंद हा एकदम वेगळाच असतो, कारण की इथं सगळे लहान मुलंही असतात, महिलाही असतात, पुरुषही असतात. कुठल्याही जातीचा भेदभाव न करता, कुठल्याही गोष्टीचा भेदभाव न करता एकदम आम्ही सगळे सण हे आनंदात उत्साही साजरे करत असतो.
बरं, सकाळपासून आता ही मुलं दिसत आहेत, म्हणजे अ, रंगीत म्हणजे चेहरे ओळखून येत आहेत.
सांगायचं सांगायचं असं की ही सकाळी ही सगळी मुले ही सात वाजल्यापासून आहे.
बरं.
तर अ, सात वाजल्यापासून ही सगळी मुलं खेळत आहेत. तर त्यांच्या आनंदातच आम्ही सर्व मोठे जण सहभागी झालो आहे आणि एक त्यांच्यासोबत खेळताना आम्हाला आमचंच लहानपण आठवलं, हे एक सांगायची गोष्ट आहे.
अरे बोला काहीतरी.
Happy Holi,
Happy
happy Holi.
Happy Holi सगळ्यांना.
बुरा न मानो होली है.
अरे चुकलं आपलं आपलं वीस पोते आणायला पाहिजे होते.
आता आपल्यासोबत सोसायटीतील काही महिला वर्ग आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की नक्की त्यांनी होळी सण आणि आजची धुलीवंदन कसे साजरी केली. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव श्वेता देसाई आहे. मी क्रिश आनंद सोसायटीमध्ये राहते आणि आज आमच्या ज्या महिला आहेत त्या महिला आपल्या सर्व सगळ्या गोष्टी विसरून या होळीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
बरं.
तर सर्व गृहिणी आहेत, तरीही आपले सर्व अ, मुलं बाळं काही असेल त्यांना सगळ्या सगळ्यांना सांभाळून त्या खाली ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. त्याबद्दल त्यांना अ, होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी होली.
बरं, मला हे अजून एक सांगा की नागरिक जे इथं राहतात ते, ते सर्वांचं सहकार्य कसं आहे एकमेकांना?
हां, इथले जे सर्व नागरिक आहेत ते सगळे एकोप्याने राहतात आणि आपली फॅमिलीच समजतात सर्वजण. अ, असे कोणी अ, म्हणजे सर्वजण बाहेरून आलेले आहेत आणि इथे आल्यानंतर सर्वांच्या ओळखी झाल्या, तर सर्वजण आप- आपली फॅमिली आहे असे समजतात. एक एक दुसऱ्यांना प्रत्येक सुखदुःखात सह अ, सहभागी राहतात. एवढंच बोलू इच्छिते मी.
ठीक. आता आपल्यासोबत आणखी काही महिला वर्ग आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव सुनीता अशोक पाटील आहे. मी ह्याच वर्षी ह्या बिल्डिंगमध्ये म्हणजे अं, क्रिशांत बिल्डिंग क्रिश अनंत सोसायटीमध्ये आलेले आहे. माझे मिस्टर सी आर पी एफमध्ये आहेत, पण इथं मला जाणवत नाहीत की माझे मिस्टर ड्युटीवरती आहेत.
बर बर
मी इथे एकटी मुलांना सांभाळते. त्या सगळ्यांचा सपोर्ट आहे. माझं शॉप पण आहे, पण सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे ह्या वर्षी वाटत नाही की मी ह्या ह्या वर्षी इथं आलेले आहे होळी. असं वाटतं की दोन तीन वर्षापूर्वी मी इथं ह्यांच्यासोबत आलेले आहे. Thank you आणि सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Sir, सहकार्य कसं आहे सर्व नागरिकांचं सहकार्य कसं?
सहकार्य सगळ्यांचं छान आहे, सगळ्यांची सोबत पण आणि सगळे समजून घेतात. आणि इथं माहिती नव्हती की बाबा सोसायटी कशी असते, कारण आम्ही दहा वर्ष कॅम्पमध्ये राहतोय आणि पहिल्यांदाच मी इकडे आलेले आहे. पण वाटत नाही की बाबा की आम्ही बाहेर राहतोय वगैरे, सगळे फॅमिली तिकडे राहतोय आम्ही. Thank you.
आता आपल्यासोबत सोसायटीचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार, ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव सुमेध सोनकांबळे. मी क्रिश आनंद सोसायटीमध्ये खजिनदार या पदावर काम करत असताना प्रथम तर माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा देतो. या सोसायटीमध्ये मी क- खजिनदार या पदावर काम करत आहे आणि आमच्या सोसायटीमधील सर्व लोक चांगल्या प्रकारे सहकार्य करतात. आम्ही प्रत्येक अ, वर्षी, हे मला वाटते दुसरं वर्ष आहे होळी साजरं करण्याचं, आणि येणारे भविष्यातील प्रत्येक कार्यक्रम आम्ही असेच जोरात साजरे करेन असं मला वाटते.
धन्यवाद.
तिकडे शूटिंग चालू आहे शोधा.
बुरा न मानो होली है. नागिन डान्स दाखव, नागिन डान्स.
तुम्हीच लोळा खाली.
सगळे कोबरं दिसतात.